बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विकणाऱ्या दोन व्यापाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात कॉपीराईटचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी रेवणनाथ विष्णू केकान, वय वर्ष त्रेचाळीस, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार घर नंबर एकशे दहा, मगिरीनबाई चाळ, रामटेकडी, हडपसर, पुणे हे शिंदे चौकातील अमृत वेल्स कॉर्पोरेशन इथं गेले असता त्या ठिकाणी भारत ऑटोमोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब, राहणार एकशे दोन डी, भवानीपेठ, सोलापूर यानं स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात सापडला. तसंच पूजा ऑटोस्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यानंही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट्स विक्री करत असताना रंगेहात सापडला. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेअर पार्ट्स विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजीव रंगरेज याच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यावरून फौजदार चावडी पोलिसांनी आरोपी विरुद्ध कॉपीराईटचा गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी भेट देऊन घडलेली हकीकत जाणून घेतली आणि पुढे कारवाईचे आदेश दिले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करत आहेत.